औंढा नागनाथ पंचायत समितीच्या माजी सभापती सुनंदाबाई कऱ्हाळे यांचा त्रेसष्टवा वाढदिवस साजरा. औंढा नागनाथ येथील पंचायत समितीच्या माजी सभापती सुनंदाबाई चिंतामण कऱ्हाळे यांचा त्रेसष्टवा वाढदिवस दिनांक एक जानेवारी बुधवार रोजी रात्री आठ वाजेदरम्यान शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटून साजरा करण्यात आला. सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी चिंतामण कऱ्हाळे यांना शिक्षणाची गोडी असल्याने त्यांनी शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटून त्यांच्या पत्नी सुनंदाबाई कऱ्हाळे यांचा त्रेसष्टवा वाढदिवस साजरा केला. यावेळी गणपत रणखांबे, शालिकराम पायगन, विनोद टोंपे, संदीप सिरसाट, गजानन कोळी, गजानन वाशिमकर, मनकर्णाबाई लाड, सुभाबाई पायगन, मथुराबाई वाशिमकर, सीमा पायगन यांच्यासह शालेय विद्यार्थी यांची उपस्थिती होती.
आज माझ्या पत्नीचा त्रेस त्रेसष्टावा वाढदिवस साजरा केलेला आहे आणि या निमित्ताने मी मुलांना वही, पेन, शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे, तसेच खाऊ पण दिलेला आहे.